नमस्कार मंडळी, आज आपण करतोय काकडीचे धिरडे. हे धिरडे टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि करायला तर अतिशय सोपे. आपल्या घरचं साहित्य लागतं. रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पदार्थ आहे. मुलांना डब्याला सुद्धा अतिशय छान आहे, करायला सोपे आहे. इनो किंवा सोडा, दही याचा कसलाही वापर केलेला नाही आहे. मुरवायची सुद्धा गरज नाही. अगदी झटपट टेस्टी रेसिपी. यासाठी मी एक काकडी घेतलेली आहे. काकडी जी आहे ना माझी अगदी कवळी असल्यामुळे मी ती सोलून घेतली नाही आहे. जून असेल तर सोलून घ्या. दुसरं असं की काकडी किसण्याआधी ना थोडीशी टेस्ट करून बघा, कडू असेल तर घेऊ नका, नाही तर आपली सगळी मेहनत वाया जाईल. त्यामुळे आता काकडी मी 1.5 काकडी घेतली आहे साधारण. एक चमचाभर ओवा हातावर चोळून घातला आहे, ओव्याने चव छान येते. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1-2 अर्धा इंच आलं आणि 1 टीस्पून जिरं याचा क्रश करून घेतलेला आहे. तो क्रश आपण घालून घेतला आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे, 1 चमचा घातला आहे आपण लाल तिखट, पाव चमचा हळद, मीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा धना पावडर घातला आहे. हे सगळं एकत्र केलं आहे. यामध्ये चिटकीभर हिंगसुद्धा घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घातलेली आहे 1 वाटीभर गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे चणाडाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ आणि 3 ते 4 चमचे घातले नाचणीचं पीठ. नाचणीच्या पिठामुळे हेल्दी होतात, रंग थोडासा लालसर येतो पण चवीला मस्तच लागतात. त्यानंतर नाचणीचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ घालू शकता. अगदी तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल आणि नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पीठ आपल्याला अशा तऱ्हेने सैलसर भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा तीळसुद्धा घातले. तिळामध्ये एक चव छान येतो, क्रंच येतो मस्त. आणि अशा तऱ्हेने हे पातळसर करायचं. आता हे धिरडे ना तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पसरू शकतात किंवा हाताच्या साहाय्याने, दोन्ही पद्धती मी दाखवते बघा. आता चमच्याच्या साहाय्याने पसरवताना अशा तऱ्हेने हळूहळू आपण धिरडे घातल्यावर पसरून घेऊया. आता मी बऱ्यापैकी मोठे करते, तुम्ही पहिल्यांदा करत असतात तर छोटे छोटे केले तरीसुद्धा चालेल. आता हे छान पसरून घ्यायचे आहे. हवे तेवढे पातळ किंवा जाड करता येईल. साधारण पहिलं धिरडं घातलं की आपल्याला अंदाज येतो की पीठ किती पातळसर किंवा दाटसर हवं आहे. तर बघायला झाकण ठेवायची तशी गरज नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तर अर्धा मिनिट झाकण ठेवू शकतात. वरतून थोडं तेल घातलं आहे आणि एक बाजू सुटायला लागली की लगेच आपण धिरडं परतून घ्यायचं. तर बघा आपण हे धिरडं परतून घेऊया. दोन्ही साईडनी छानपैकी तव्यावर भाजून घ्यायचं की आपलं धिरडं तयार होतं. आणि बघा हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही असं पसरू शकता, अजिबात चटका लागत नाही, मस्त होतात. वरतून तेल घालायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मस्त धिरडं दोन बाजूनी शेकून घ्यायचं आहे. या धिरड्यामुळे आपण सोडा घातलेला नाही आहे, इनो घातलेला नाही आहे, दहीसुद्धा घातलं नाही, आंबवलं नाही आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, टेस्टी आहे. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. याबरोबर मी आज पुदिन्याची चटणी केली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लोणचं, सॉससुद्धा बरोबर एन्जॉय करू शकता.